अ, सर, मुख्यमंत्र्यांनी एक वक्तव्य केलं आहे काल सार्वजनिक ठिकाणी की गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी एका आरोपीनं अ, म- लैंगिक अत्याचार केले आणि त्यानंतर फास्टट्रॅक कोर्टामध्ये आम्ही केस चालवून त्याला फाशी दिली.
किती खोटं बोलावं आणि कसं खोटं बोलावं हेच तर maharashtra ला लांछन आहे ना. खोटारड्यांचा maharashtra, भ्रष्टाचारांचा maharashtra, दुराचारांचा maharashtra असं हे सरकार आहे. आणि त्या सरकारचा मुखिया इतकं धादांत खोटं बोलतो. maharashtra तील जनतेने आता तरी समजावं बरं. लाडकी बहीण, कुठल्या बहिणीवर बलात्कार झाला आणि कुठल्या बहिणीच्या बाबतीत तुम्ही दोन महिन्यात त्याला फाशी दिलं, हे जरा maharashtra च्या जनतेला कळू द्या किंबहुना देशाच्या जनतेला कळू द्या की maharashtra चा मुख्यमंत्री किती खोटारडा आहे ते.
हं.
म्हणून हे जे ह्याचा संतापजनक सगळ्या गोष्टी आहेत बघा, जे काय घडतंय ना ते इतकं वाईट आहे, त्याला राजकारणाचा रंग दिला नाही पाहिजे. कारण हा संबंध स्वा म्हणजे आमच्या महिलांच्या जीवनावर आलेला आघात आहे.
हं.
तो तिच्यावर जेव्हा येतो तेव्हा कुटुंबावर येतो, लक्षात ठेवा.
हं.
ती कोणी असेल स्त्री, ती आपली मुलगी आहे, बहीण आहे, पत्नी आहे, आई आहे, मावशी आहे, त्या सगळी ही नाती आहेत, ती नातीच विसरली गेली जात आहेत आता.
हं.
आणि ज्या पद्धतीनं उभ्या maharashtra त, खास करून maharashtra त, देशात सुद्धा जे सुरू आहे ते पाहिल्यानंतर अतिशय मन विदीर्ण होतं.
हं.
म्हणजे शब्दापलीकडचं आहे ते सगळं.
ठीक.
तीन वर्षाच्या मुलीवर जेव्हा बलात्कार होतो तेव्हा कुठली विकृती म्हणजे कळतच नाही, विकृती शब्द सुद्धा त्याला परिपूर्ण आहे का?
हं.
इतकी विकृती समाजात जात असेल आणि ती निर्भय असेल जसा समाज की असं केलं तर आमचं कोण वाकडं करतं, हा हे जे ह्या सरकारने दाखवून दिलेलं आहे.
हं. हं.
म्हणजे सातत्यानं कुठलाही गुन्हा करा पण तो जर आमचा असेल तर त्याला शासन होणार नाही, हे जे त्यांनी असं अधोरेखित करून ठेवले त्यामुळे धारिष्ट्य अधिक वाढले असं मला वाटतं.
आज जे पी सीची मीटिंग होते सर, काय भूमिका असणार आहे?
मला वाटतं आमची भूमिका ठाम आहे की मुळात अशा कायद्यांची गरज काय हा पहिला विषय आहे.
हं. हं.
कोणाच्याही धार्मिक पद्धतीमध्ये, कारण आपल्याला संविधानाने अधिकार दिलेला आहे की धर्माचरण प्रत्येकाने आपापलं कसं करावं, त्याला मुक्त स्वातंत्र्य आहे, त्याच्यामध्ये मुळात घुसण्याची काय गरज होती कळलं पाहिजे.
हं.
आणि तुम्हाला इतकं जर त्या जमिनींचा आहे तर अयोध्याच्या जमिनींचा घोटाळा पहिला बाहेर काढा. मग हिंदूंच्या किती जमिनी कोणी कोणी पळवल्या ते सांगा, कशा विकत घेतल्या, कशा विकल्या गेल्या आणि कुणी घेतल्या हे कळू द्या ना जरा आम्हाला, म्हणजे मग निकाल कळेल देशाला की मग तुम्ही न्यायिक आहात. गरज काय होती या सगळ्या गोष्टीची? फक्त एवढीच गरज आहे यांना, यांना सत्ताच जो म्हणजे परवा आदरणीय उद्धवजींनी चांगला शब्द वापरलाय, हे सत्ता जिहादी आहेत, यासाठी वाटेल ते करतील.
Sir, sir, एक मिनिट.
sir sir.
Zee चोवीस तास.